या साडीवरती मिळणार आहे आणि त्यातही तुम्हाला कलर व्हरायटी इथे अवेलेबल दिसते. तुम्ही इथे पाहू शकताय अतिशय सुंदर sari with designer blouse piece. Wow, म्हणजे तुम्हाला एक designer touch, designer look create करायचा असेल, बॉलिवूड रेप्लिका तुम्हाला क्रिएट करायचं असेल तर तुम्ही ही साडी डेफिनेटली बाय करू शकताय. अतिशय सुंदर साडी आहे. तुम्ही इथे पाहू शकताय बांधणी पॅटर्न असलेली ही साडी आहे, अतिशय सुंदर आहे. फक्त सहाशे मध्ये येणारी साडी आहे आणि त्यातही सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल या लग्न सराईत तरी सुद्धा तुम्ही या साड्या बाय करू शकताय. माझ्या मते ज्याला कोणाला तुम्ही या साड्या द्याल डेफिनेटली ते खूप खुश होणार आहेत. आणि इकडे पाहू शकताय सुंदर अशी साडी आहे, अतिशय लाईट वेट आहे, फक्त पाचशेच्या रेंजमध्ये येणारी साडी आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही इथे पाहू शकताय फक्त आणि फक्त सहाशेच्या रेंजमध्ये येणारी एक पार्टीवेअर टच असलेली आणि अतिशय लाईट वेट अशी ही साडी आहे. आणि यातही इतके सगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसत आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय फक्त पाचशेच्या रेंजमध्ये येणारी साडी आहे. कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही या साड्या इथून एकदा डेफिनेटली बघा. इतके सगळे त्यातही आपल्याला कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत आणि प्रत्येकासोबत अटॅच ब्लाउज पीस देखील तुम्हाला मिळून जाईल. इथे पाहू शकताय सुंदर असं एक पार्टीवेअर लुक असणारी साडी आहे, अतिशय सुंदर हजार रुपयाच्या रेंजमध्ये येणारी साडी आहे आणि यातही इतके सगळे कलर्स आपल्याला इथे अवेलेबल दिसत आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय सुंदर अशी वाव कलर पाहू शकताय आणि तिचा लुक पाहू शकताय. अतिशय रिच अशी दिसणारी ही साडी आहे आणि तिची किंमत फक्त आणि फक्त सतराशेच्या रेंजमध्ये आहे. माझ्या मते एक ग्रेट डील आहे आणि त्यातही तुम्ही इतके सगळे कलर पाहू शकताय. आणि जी मी आत्ता वेअर केली एक प्रीमियर रॉयल ब्रायडल साडी, तर त्याचे हे कलर्स अवेलेबल आहेत आणि त्याची तेवढीच प्रीमियम पॅकेजिंग तुम्ही पाहू शकताय. खूप सुंदर अशी पॅकेजिंग या साडीची आहे आणि तुम्ही इकडे देखील पाहू शकताय सुंदर सुंदर साड्यांचं असं कलेक्शन आलेलं आहे. ब्रायडल वेअर साड्या आहेत, सहा हजारच्या रेंजमध्ये असणाऱ्या साड्या आहेत आणि इतक्या कलर आहेत. इथे पाहू शकताय फक्त आणि फक्त तीन हजारच्या रेंजमध्ये असणाऱ्या आणि त्यातही तुम्ही पॅकेजिंग पाहू शकताय. त्या साडीला बांधणी टच, काहीतरी युनिक असा टच दिलेला आहे साडीला, त्याला पार्टीवेअर लुक देखील आपण पाहू शकतोय. आणि इथे पाहू शकताय सात हजारच्या रेंजमध्ये असणारी ही साडी आहे. तुम्ही लुक तिचा बघूनच पाहू शकताय, म्हणजे कुठलीही नवरी ही साडी वेअर करेल तर तिला मेकअपची सुद्धा गरज नाहीये, कारण की ही साडीच तिला चार चांद लावून जाईल अशी ही आपल्या नारी साडीची सुंदर साडी आहे आणि त्यातही इतके कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. तेव्हा तुम्ही हा तर डेमो पाहिलाच असेल आणि तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल की या व्यतिरिक्त अजून काय आहे, तर ते तुम्हाला इथे येऊन कळणार आहे. म्हणून मी सांगते या लग्न सराईला हा चान्स मिस करू नका. नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ज्या काही ऑफर चालू आहेत त्यांचा लाभ घ्या. नारी सारीजचा ऍड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.